नमस्कार, मी Sayali Abhijit Virgaonkar, the voice of Sayali घेऊन येत आहे एक कहाणी. कहाणी कहाणी म्हटली की तिच्यामध्ये संघर्ष आहे, पण खूपशा कहाण्या ह्या पडद्याआड दडलेल्या असतात. तुमच्या पुढे जी कहाणी घेऊन येत आहोत त्याच्यासाठी सज्ज व्हा. ही कहाणी ही कहाणी आहे एका स्त्रीची, जिने ठरवलं आणि तिने केलं. शिक्षण हीच आपली ताकद आहे हे ब्रीदवाक्य लक्षात ठेवून तिने एक मोठा वट वटवृक्ष फुलवला, ज्याला आठ वर्ष झाली आणि त्याचं नाव आहे यशज्ञान इन्स्टिट्यूट. यामध्ये मुलांना वेदिक मॅथ्स आणि अबॅकस याचं शिक्षण त्यांनी दिलं. यशज्ञान इन्स्टिट्यूट जसे मी सांगितले, तिथे मुलं अबॅकस वापरतात आणि अबॅकसमुळे होते काय तर मुलांची ब्रेनची डेव्हलपमेंट होते. नकळतपणे त्यांचा मेंदू हा ते कॉन्सन्ट्रेट करण्याचा प्रयत्न करतात आणि यशस्वी होतात. त्याचबरोबर वेदिक मॅथ्स वेदिक मॅथ्स ही एक अशी संकल्पना आहे ज्याच्यामध्ये ते गणित इतक्या इझी पद्धतीने सॉल्व्ह करतात आणि नकळतपणे त्यांच्या मनातनं गणिताची जी भीती आहे ती दूर. आणि या यशासोबत अजून एक नवीन बीज रोपलं गेलं. दोन वर्ष आधी एक नवीन संकल्पना आली, ती म्हणजे आरंभ प्री स्कूल. इथे मुलांसाठी त्यांनी आपली भारतीय परंपरा आणि शिक्षण याची सांगड घालून दोघं हातात हात घालून कसे चालतायत हे आपण लवकरच बघू. Unstoppable energy. She is dashing. Timeless elegance. She is beautiful. Passion fuels her soul. She is passionate. Determined steps. She is focused. Nurturing hearts. She is loving and caring. या प्रवासात तिने पाहिला संघर्ष, पण या संघर्षासोबत तिच्यासोबत आहे समाधान. समाधान का, तर तिने कित्येक महिलांना टीचर्स ट्रेनिंग देऊन उभे केले आणि हेच समाधान घेऊन ती एक नवीन व्यासपीठ आपल्या समोर घेऊन येते. त्या व्यासपीठासाठीच आपल्याला ती वेगवेगळे अनुभव आपल्यासोबत सांगणार आहे, वेगवेगळ्या महिलांना ती आपल्या पुढे आणणार आहे आणि ती आहे यशज्ञान इन्स्टिट्यूटची सर्वे सर्वा आशा सोनवणे.
नमस्कार, मी आहे Asha Dnyaneshwar Sonawane, founder of Yashadnyan Institute and Aarambh Preschool. आपल्या प्र- प्रत्येकाच्या आयुष्याची एक वेगळी Yashogatha असते. कोणी अपयशातून शिकतं, कोणी आत्मविश्वासाने नवी दारे उघडतं, तर कोणी संघर्षामधून घडत असतं. अशाच व्यक्तींच्या सक्सेस स्टोरीज मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे, तर पाहायला विसरू नका Yashogatha with Asha या पॉडकास्ट चॅनलद्वारे. Keep growing, keep learning. Thank you.